नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या क्रिएटिव्ह शेफवर. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी व्हाईट सॉस चीज पास्ता तो पण रेस्टॉरंट स्टाईलमध्ये घेऊन आलो आहे. पण मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण आता पास्ता बॉईल करून घेणार आहोत. त्यासाठी मी 150 ग्रॅम पास्ता घेतलेला आहे. 150 ग्रॅमसाठी मी अर्धा लिटर पाणी घेत आहे. पाण्यामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा तेल घालून पाणी उकळेपर्यंत मी गरम करून घेत आहे. पाणी गरम झाले की उकळी आले की पाण्यामध्ये मी पास्ता घालणार आहोत आणि 8 ते 10 मिनटं पास्ता शिजवून घेणार आहोत आणि नंतर पास्ता शिजला की पास्ता काढून थंड करून घेणार आहोत. आपला पास्ता शिजत आहे तोपर्यंत आपण व्हाईट सॉस बनवून घेणार आहोत, तो पण अगदी रेस्टॉरंटप्रमाणे बनवून घेणार आहोत. एक कांदा, 2 लवंग, 1 तेजपत्ता घेऊन त्या कांद्याला व्यवस्थित तेजपत्ता लावून घेणार आहोत. त्यानंतर 1 ग्लास आपण दूध घेणार आहोत, तो गरम करायला घालणार आहोत. त्यानंतर आपण जो कांदा घेतला होता तो कांदा त्या दुधामध्ये घालणार आहोत आणि त्यानंतर दुधाला उकळेपर्यंत दूध गरम करून घेणार आहोत. दुधाला उकळी आली की गरम झालं की दूध आपण गाळून घेणार आहोत एका वाडग्यामध्ये. पॅन गरम झाला की त्यामध्ये 2 चमचे बटर गरम होईपर्यंत गरम करून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचा मैदा घालणार आहोत आणि हे दोन्ही पण मंद आचेवर हलके सोनेरी रंग होईपर्यंत परतून घेणार आहोत. नंतर हळूहळू दूध घालणार आहोत आणि सतत दूध हलवत राहणार आहोत, कारण गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे त्याची काळजी घेतली पाहिजे. या प्रोसेसमध्ये वन टाईम दूध घालायचं नाही, एकदम हळूहळू दूध घालून व्यवस्थित मिक्स करून हळूहळू प्रमाणात दूध घालत राहायचं आहे. त्यामुळे ह्या पद्धतीने जर तुम्ही सॉस बनवला तर तुमचा सॉस एकदम स्मूथली आणि मस्त छान बनेल.
स्मूथली सॉस तयार झालेला आहे. जसा तुम्ही सॉस हा गरम कराल त्या पद्धतीने सॉस हा रिड्यूस होत जाणार आहे, म्हणजे थिक होत जाणार आहे. सॉस तयार आहे. आपण एका वाडग्यात काढून घेणार आहोत आणि पुढची म्हणजे लास्ट स्टेपला आपण आता सुरुवात करणार आहोत. योग्य प्रमाणात पॅन गरम झाला की त्यामध्ये 1 चम्मच बटर घालणार आहोत आणि चॉप केलेला लसूण आणि त्यासोबतच आपण कट केलेल्या भाज्या घालणार आहोत. भाज्यामध्ये डाईस कांदा आणि डाईस शिमला मिरची, अदर पण भाज्या तुम्ही घालू शकता. त्यानंतर जो आपण सॉस बनवला आहे तो ह्या भाज्यांमध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण थोडंसं पाणी यूज करणार आहोत. थोडा सॉस जास्तच थिक झालेला आहे, त्यासाठी थोडंसं पाणी यूज करतो आहे, बाकी तुमच्या इच्छेनुसार. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत पास्ता. पास्ता व्यवस्थित गरम करून मिक्स करून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण आता घालणार आहोत चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ. हा व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर मी चीज स्लाइस यूज करत आहे. जर तुम्ही मोझरेला चीज किंवा प्रोसेस चीज पण यूज करू शकता. मी चीज स्लाइस यूज करत आहे आणि चीज स्लाइस घालून व्यवस्थित पास्ता मिक्स करून घेणार आहोत. चीज मेल्ट होईपर्यंत पास्ता आपण गरम करून घेणार आहोत आणि आपला तयार आहे restaurant style white sauce cheese pasta आणि कडक. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये पास्ताचा पाऊस पाडा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी क्रिएटिव्ह शेफला फॉलो करा. चला तर पास्ता गरम गरम पास्ता खाऊन घेतो आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.